मी असेल, संजय काळेसाहेब असेल, इथं आलेलो आहे. आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार अत्यंत सुशिक्षित आणि हरुणनरी असे ॲडव्होकेट विजय भिका कुराडे आणि आपले पंचायत समितीचे उमेदवार मीनाताई उदय पाटील भुजबळ हे निवडणुकीच्या रिंगणात असं उभे आहेत. आणि निवडणूक चालू असतानाच एक मोठा आघात आपल्या पक्षावर झाला आणि आपले लाडके नेते अजितदादा, हे ती मोटरसायकल जाऊ द्या, बाजूने काढून घ्या. आपले अजितदादा आपल्यातून अचानकपणे एका अपघातामुळे गेले. याचं खूप दुःख आणि वेदना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आजच्या जाण्याने जी पोकळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जी हानी आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे ती शब्दातच आपण सांगू शकत नाही. माझं तर वैयक्तिक, संजय राव आमचे सगळ्यां हे खूप मोठं दुःखाचा डोंगर आणि पुढे जायचं कसं हा आमच्या समोर प्रश्न होता. पण शेवटी दादांची शिकवण आहे की आपल्याला पायावर उभं राहून पुढे जायलाच पाहिजे. कुठल्याही प्रसंगाला आव्हानात्मक परिस्थितीमध्ये रणांगण आपल्याला सोडता येत नाही. आणि आता तर निवडणूक चालू आहे आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून हे जे दोन उमेदवार आपण इथं उभे केलेले आहेत ते स्वतः अजितदादांनी उभे केलेले आहेत. अजितदादा त्यांच्या अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण ह्या परिसरामध्ये आताच मला सावळाराम पाडेकर इथे भेटले. दूध उत्पादक शेतकरी खूप आहे, गवळी खूप आहे. या दूध उत्पादक शेतकऱ्यांवर जेव्हा मोठं संकट आलं तेव्हा अजितदादा सामोरे आले आणि अजितदादांनी पर लिटर 5 रुपयाचं अनुदान दिलं आणि प्रत्येक लिटरला रोजच्या जेवढं आपलं वर्षभराचं दूध असेल त्याला 5 रुपयाने लाखो रुपये अजितदादांनी मदत केली आणि तेव्हा पुढे शेतकरी समृद्ध झाला. अशा अनेक गोष्टी आहेत की दादांच्या मार्फत आपला महाराष्ट्रच नाही तर जुन्नर तालुक्यातला ग्रामीण भाग, आपला आळे, संतवाडी, कोळवाडी हा समृद्ध झाला आपल्याला पाहायला मिळतो. दुष्काळी प्रदेश आपला हा संतवाडी ओळखला जायचा, अजूनही आहे थोडासा, पण इथे पिंपळगाव जोगेचा पाठ जर कुणी खरा केला असेल तर तो अजितदादांनी केला. आपण फक्त शरद पवार साहेबांच्या हस्ते जलपूजन केलं, वल्लभशेठ बेनके तेव्हा आमदार होत, पण खरा निधी टाकून एक्झिक्युशन काम केलं अजितदादा. चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम आता इथून पूर्णत्वास नेत आहे. ते कोणामुळे होत आहे तर ते अजितदादांमुळे होत आहे. त्याला जवळपास 100 कोटी रुपये त्यांनी दादा आहे. आणि म्हणून मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे.
की आज हे दोन उमेदवार जे उभे आहेत हे भुजबळ पाटील किंवा कुराडे नसून हे स्वतः अतुल बेनके आणि अजितदादा पवार उभे आहेत. या भावनेतून आपण सर्वांनी या दोघांनाही भरभरून मतदान करावं असं मला तुम्हाला नम्रतेची विनंती करायची. वास्तविक पाहता संतवाडी आणि परिसरामध्ये मी उद्याच्या दिवस येणार होतो, पण उद्या धावपळ खूप आहे म्हणून मी आळ्यापर्यंत येणार आहे उद्या, म्हणून पुन्हा एकदा संतवाडीत माझं येणं होणार नाही. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, महेंद्र शेठ असेल, प्रीतम शेठ असेल, मारुती शेठ, तुम्ही सर्वजण खूप वेगळी चर्चा करायचे लोक की हे सीट राष्ट्रवादीचं एकदम कमकुवत सीट आहे, इथं पुढचं सीट एकदम बलाढ्य आहे आणि त्यांच्या मागं मोठी बलाढ्य शक्ती उभी आहे. पण असं अजिबात नाही. विजयराव कुराडे आणि आमचे मीनाताई घराघरापर्यंत पोहोचले आणि घराघरापर्यंत पोहोचल्यानंतर लोकांना त्यांच्याबद्दलची आणि त्यांच्या उमेदवाराच्या बाबतीतची चुणूक काय हे दिसून आलेले आहे. मला एक आवर्जून सांगायचं, समोरचे जे उमेदवार आहे ना ते कुठल्याच बाबतीत, कामांच्या बाबतीत, कुठल्याही दृष्टिकोनातून काही करू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. पण विजयराव कुराडे त्यांनी आळेमध्ये जे काय क्रांती केली विकास कामात, मदत अजितदादाने केली, त्याचं नियोजन मार्गदर्शन मी केलं, पण आळे गावासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणणं, तालुक्यामध्ये हायेस्ट निधी कुठं असतो आळ्यामध्ये, आणि त्याचं सगळं प्लॅनिंग विजयने केलं. म्हणून बऱ्याच गोष्टी आहेत की आपल्या मतदारसंघाच्या भविष्यासाठी विजय अत्यंत चांगलं काम करेल हा माझा ठाम विश्वास आहे, हा मतदारांचा ठाम विश्वास आहे. आणि निश्चित प्रकारे आता आपली ही जी सीट आहे ही अत्यंत चांगल्या पोझिशनमध्ये आहे आणि ती 100% निवडून येणार. हे तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ आहे. तुम्ही सगळेजण जे नियोजन करत आहे ते नियोजनाचं फळ आहे. फक्त आता आपल्याला 3 दिवस राहिले, ते चांगल्या ताकदीने पुढे जाऊन लोकांपर्यंत पोहोचून अजूनही 3 दिवसामध्ये कुठली भूलभुलैया होणार नाही याची खबरदारी आपण घ्या. आणि 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून अजितदादा पवारांना एक शेवटची आदरांजली अर्पण करा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. मला अतिघाईने बेलेला जायचं असल्यामुळं मी आपली रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.